मम्मी, मी नाश्त्यासाठी काहीतरी मागवते, तुला मागवायचं का?
काय नाही, तू नाश्त्यासाठी कशाला मागवते? मी तुझ्यासाठी स्पेशल बीटरूट कटलेट बनवते ना.
ओके. मम्मी, जरा आम्हाला दाखव ना कसे बनवायचे ते.
हां दाखवते ना. बघ, तीन मोठ्या साईजचे बीटरूट घेतले, दोन पोटॅटो, हे दोन्ही बॉईल करून घेतलेले आहे. त्यानंतर जिरे एक चमचा, धने पावडर एक चमचा, लाल तिखट एक चमचा, दोन चमचा मॅगी मसाला, दोन च दोन चमचे तांदळाचे पीठ, एक चमचा बेसन पीठ, कोथिंबीर, कांदा आणि मीठ.
ओके.
पहिल्यांदा आपल्याला हे सगळे बीटरूट असे किसणीने किसून घ्यायचे बारीक. बीटरूट छान किसून घेतलेले आहे आणि पोटॅटो पण त्याच्यामध्ये स्मॅश केलेला आहे. आता सर्व इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड करूया. तर सर्व इन्ग्रेडियंट्स छान मिक्स करून घेऊया. आपले सर्व इन्ग्रेडियंट्स आता छान मिक्स करून झालेले आहेत. आता आपण कटलेट बनवायला घेऊया. अशा प्रकारे तुम्ही असं गोल करून तर छान शेप देऊया. बघा, छान परफेक्ट गोल झालेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व कटलेट बनवून घेऊया. तुम्हाला जर वेगळा शेप द्यायचा असेल तर तो पण तुम्ही देऊ शकता, जसं की ट्रायंगल वगैरे बनवायचं तर तो पण तुम्ही करू शकता. पण स्पर्शाला मोस्टली गोलच आवडतो, म्हणून मी गोल शेप बनवते. सर्व बॅटरला शेप देऊन झालेला आहे. आता आपण कटलेट फ्राय करूया. त्याच्यासाठी मी एक प्लेटमध्ये रवा घेतलेला आहे. हे कटलेटला दोन्ही साईडने छान कोटिंग करून घ्यायचं आहे रव्याचं व्यवस्थित. पॅनवरती मी तेल गरम करत ठेव ठेवलेलं होतं. आता तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कटलेट्स ठेवायचे. अशाच प्रकारे आपण बाकी पण कटलेट्स ठेवूया. सर्व कटलेट आपण शालो फ्राय करायला ठेवलेले आहे आणि गॅस आपण मंदच ठेवणार आहोत याच्यासाठी. आपले कटलेट शालो फ्राय होत आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण कटलेट चेक करूया. याला पलटी करते मी. हां, बघू शकता तुम्ही छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. हे बघा, सर्व कटलेट आपले एक साईडने छान शालो फ्राय झालेले आहेत. आता सेम आपण दुसऱ्या साईडने करून घेऊया. पण दुसऱ्या साईडने चेक करूया. पाहू शकता तुम्ही, दोन्ही साईडने आपले कटलेट छान शालो फ्राय झालेले आहेत. याला आता आपण सर्व करूया. आपले कटलेट रेडी आहे, त्याला तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता. कटलेट जर तुम्हाला स-, मुलांना टिफिनला द्यायचे असतील तर तुम्ही रात्रीच बॅटर रेडी करून शेप पण देऊन ठेवू शकता फ्रीजमध्ये. मग सकाळी तुम्हाला बनवायचे एक दहा मिनिटं आधी काढून ठेवायचा आणि रव्यामध्ये कोटिंग करून शालो फ्राय करून तुम्ही टिफिनला पण देऊ शकता. इन्स्टंट आणि हेल्दी कटलेट आपले तुम्ही मुलांना देऊ शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा.